जय हिंद. आम्ही आज अ, बीड शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर असणाऱ्या वरवटी या गावच्या कोठुळे वस्तीवरती आलेलो आहोत. या ठिकाणी या शाळेची परिस्थिती, जिल्हा परिषदेची दोन हजार तीनमध्ये या ठिकाणी शाळा सुरू झालेली आहे. तीन आणि आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास बावीस वर्ष झालं या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांची, मोलमजुरांची मुलं शिकतायत या ठे आणि ही शाळा झाडाखाली भर भरलेली आहे आणि या शाळेमध्ये अ, शिकवणारे जे काय परिस्थिती आहे आपण दाखवत आहोत. या शाळा दाख पोरं. Yes sir, थोडं दाखवा.
Incoming call from Sona identified by Truecaller.
या Yes, दाखवा.
नाही, एवढंच आहे माझं काय.
आतमध्ये हे शेड, अगर पाऊस आला तर कुठं बसतात?
नाही, ते ते वैयक्तिक आहे. ते जे शेड आहे ते वर पलीकडे आहे.
थोडं सांगा इथे थोडंसं. सर, हे शाळा कधीपासूनची आहे?
अ, ही शाळा तशी दोन हजार तीन सालापासून ही वस्ती शाळा म्हणून होती, परंतु याला जिल्हा परिषदेची मान्यता आहे ती दोन हजार तेरा सालापासून आलेली आहे.
बर.
दोन हजार तेरापासून आज जवळपास अ, जवळपास बारा वर्ष झाले. तर म्हणजे जवळ आज दोन हजार पंचवीस चालू आहे. बारा वर्षापासून या शाळेसाठी इमारत नाही आहे. शाळेच्या नावाने अ, म्हणाल तर केवळ एक शेड उपलब्ध आहे या ठिकाणी. ते कधी काळी ग्रामपंचायतच्या निधीमार्फत अ, आलं होतं आणि ते शेड आहे वर. पण त्या शाळा त्या शेडमध्ये अ, शाळेचे इतर साहित्यच ठेवलेलं आहे आणि इतर साहित्य त्या शाळेचं ठेवलेलं असल्यामुळं मुलांना तिथं बसण्यासाठी जागा नाही आहे. उन्हाळा, पावसाळा असो, हिवाळा असो, सर्व ऋतूमध्ये शाळा ही याच झाडाखाली भरते आणि या ठिकाणी आम्ही अध्यापनाचं काम करतो.
झाडाखाली भरते.
या ठिकाणी गेल्या दोन वर्षा एक दीड वर्षापूर्वी पालकमंत्र्याच्या निधीतून अ, दहा लाखाचा निधी मंजूर झाला आहे, परंतु त्याचं अद्याप वर्क ऑर्डर निघालेली आहे, परंतु त्यालासुद्धा एक वर्ष होऊन गेले, परंतु या ठिकाणी आणखी कुठल्या प्रकारचे बांधकामाला सुरुवात झालेली नाही.
अग्याप काय? आपलं नाव काय सर?
माझं ढाकणे गणेश. मी दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि मॅडमनी या अ, शाळेची सुरुवात केलेली आहे, वस्ती शाळेची. त्यांनी दोन हजार तीन सालापासून ही शाळा चालू ठेवलेली आहे आणि दोन हजार तेरा साली याला मान्यता मिळाली.
पहिली ते पाचवी.
पहिली ते पाचवी या ठिकाणी तेहतीस पट आहे.
ते दाखवा. आज ही मुलं बसलेली आहेत. आज अ, ल- शा- साहित्यरत्न डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. या शाळेमध्ये जयंती देखील मनवलेली आहे. लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे, प्रॉपरली मनवली जाते.